लागल्यामुळं त्यांनी झोपलेले आहेत. त्यामुळं आपल्याकडं रात्री एक सेहेचाळीसला आपली झोप लागली आणि आता ही जबाबदारी आपल्याकडं आहे. आज चार राऊंड मारलं तेवढंच आपलं एक वीस मिनिटाची सेवा घडेल. सारखं थोडं फिरत जर सारखं असं राहिलं तर कुत्र्यांनाही थोडी जरब बसते आणि चार दोन वेळा कुत्री जवळ येऊन जातात. जर नाही काय साधत असलं की परत येत नाहीत. खूप सुंदर असं वातावरण आहे. उकाडा वातावरणात जास्त आहे. आणि काय होतं असं रात्रीचं जर हे झालं ह्यांना फास लागणे दाट शक्यता असते. सर माग सर माग काय होतं कधी कधी अशी ढिली वागर आहे. सर माग सर माग चला असं गुंतवून घेते ना ते. काय झालं ह्याला शिंग आलं का अजून एखादं? जय बाळूमामा देवा. काय होतं हे असं एका नरड्यात गुंतवून घेते ती, ते निघत नाही त्यांना नरड्यात. एखादा वागर ढिले असली की फास लागण्याची शक्यता असते. सर माग सरा सर माग सर हट. असं मानत गुत्तय. सर माग तू आता बाहेर कसा निघलाय बाबा? कुत्र बित्र वाढायस तुला. ते बारकं एक बाबा तेरा नंबर किलो बाहेर आलं तर पिवळ्या खंडातला. सरा चल जावा चला. कसं आहे आता शेवट मोकं जनावर आहे आणि आपल्याला बी काहीतरी सेवेची संधी मिळावी मामांची इच्छा. सर माग सर सर माग sir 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 माग सर माग. अरे काय आहे माझ्याकडे खायला सांग बरं इतक्या रात्रीचं. आता मस्त लय प्रेमानं तुम्ही जवळ येताय, पण आता आपल्याकडे नाही काय खायला. जय बाळूमामा. सर माग सर सर माग सर का नरडी गुत मान गुंतवून घेते ती.
सर सर माग. काय काय हुशार असतील बरं का, मान नाही ती गुंतून देत, पण काय कायला काय सोसत नाही. सर माग सर सर माग सर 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 माग सर सर माग सर माग हर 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 हर. वाघर इथं उचलती कशामुळं? सर माग सर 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 माग सर सर माग सर सर. उठ. काय होतंय, अशी कडेला जर बसलेली असली आता ह्या ही बाहेर आले कुत्रा आले बरोबर ह्याला धरते. सर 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 उठ उठ, आत बस, गेला आत बसते बघा आता. यावा कडेला बसली बरोबर कुत्रं बस करता येऊन बघणं. मामांच्या मेंढी माऊली आता एकदम शांत निवांत बसलेले आहेत, पण कुत्र्यांनी इथं काल जरा त्रास दिला. जय बाळूमामा, शंभो शिवशंकर, हर हर महादेव. हर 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 सर सर. या हिने घेतले पाय बी गुंतवून आणि डोकं बी गुंतवून. इथं कशामुळे हात मारले, पुरली नाही कुणीकडची तर वाघर. ए सरे का तोडशील. किती तणवले बैल हे. सर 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 सरत सरत सर. पायाला खडा टोचला एक, पाय दुखतोय.